श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Asmita Blouse Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आज आपण बघा इथे सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी मी इथं 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. खालून गळा उंची 10 इंचाचा गळा तयार होणार आहे, त्यासाठी 10.5 इंच घेतलेला आहे. खालून 3 इंच गळा रुंदी आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला. खालून मी गळ्याला आकार द्यायला सुरुवात केलेली आहे. वरती बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडासा पुढे पसरट केला आणि हा गळ्याचा आकार तिथे निमोता करून आपण जेवढी गळा रुंदी घेतली होती तिथे आपण अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचं आहे. खाली कितीही पसरट केला तरी तुम्ही चालवू शकतो, पण वरती जेवढी गळा रुंदी आहे त्या पद्धतीप्रमाणे तिथे आकार आपण व्यवस्थित हा गळ्याचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. आणि आता इथे बघा कॅनव्हास पेपरवरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे मार्किंग करून आपण गळ्याचा आकार व्यवस्थित काढून घेतला. त्याच्यानंतर इथे बघा पुढे मार्जिन पकडत 1 इंच मार्जिन पकडत मध्य सेंटरवरून आपण आता पुढे जो आकार होता त्याच्या पुढे जे मार्जिन होतं ते कट केलं. कॅनव्हास पेपरचं एक्स्ट्रा मार्जिन होतं ते. आता गळ्याचा आकार आतून आपण खालून 1 इंच पकडून आपण व्यवस्थित गळ्याचा आकार कट करून घ्यायचा. आता अशा पद्धतीप्रमाणे आपण गळ्याचा आकार कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित कट केला. अस्तरच्या भागावरती ठेवून घ्यायचा, एकदा इस्त्रीने वगैरे प्रेस करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जो आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती आपण हा गळ्याचा आकार व्यवस्थित टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. आता पूर्णपणे आपण जे मार्जिन पकडलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे कडेला पूर्णपणे गळ्याच्या पूर्णपणे एक शिलाई करून घ्यायची आपल्याला. आता शिलाई करून झाल्यानंतर खाली बघा कमरेकडच्या साईडने पण एक शिलाई करून घेतली मी. आता एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट केलं. गळ्याचा आकार आतून व्यवस्थित आपण शिलाईच्या पुढे आपण मार्जिन ठेवत व्यवस्थित आकार कट करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर टाचण्या काढायच्या. कॅनव्हास पेपर आणि अस्तर हे व्यवस्थित आतमध्ये आपल्याला पलटी करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी केलं. हा 34 छातीचा ब्लाऊज आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी इथं 5.25 इंच शोल्डर घेतलेली आहे. गळा रुंदी तुम्ही पकडला असेल 2.25 इंच घेतलेली आहे. त्या पद्धतीप्रमाणे इथे मी नॉट लावणार आहे. जर का तुम्ही नॉट लावणार नसेल तर तुम्ही 2 इंच गळा रुंदी घेऊ शकता. आता त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण गळ्याच्या भोवती आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे.
हे बघा, वरून एक दाबटीप देऊन घेतली. अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार आपला व्यवस्थित तयार होतो दाबटीप दिल्यानंतर. आता फक्त आपण काय करायचं आहे इथे अस्तर आणि कॅनव्हास, सॉरी मित्रांनो, मेन फॅब्रिक त्याच्यावरती पूर्णपणे एक कडेने शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्रा जे आपलं ब्लाऊजचा कपडा आहे तो व्यवस्थित कट करून टाकायचा. कुठेही सुरकुती झोळ वगैरे पडू नये, व्यवस्थित फिनिशिंग यावं यासाठी आपण अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करायची, ज्याच्यामुळे आपला ब्लाऊज व्यवस्थित तयार होईल. हे बघा, आता खालचे टक्ससाठी अर्धा इंच मी रुंदी पकडलेली आहे, उंची मी 4 इंच पकडलेली आहे बघा. हे बघा, आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा 3-3 इंचाचे मी चौकोनी तुकडे कट केलेले आहेत. हे चौकोनी तुकडे त्रिकोणी 2 वेळा त्रिकोण आकारात हे करायचं आणि कडेने फक्त खालून एकदा शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर परत एकदा डबल फोल्ड त्रिकोण करायचा आणि अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे जे त्रिकोण आहेत ते व्यवस्थित आपण मार्जिन पकडत व्यवस्थित पूर्णपणे गळ्याभोवती आपल्याला जोडायचे. तर जोडताना इथे बघा कशा पद्धतीप्रमाणे जोडायचे आहेत. वरती जे आहेत हे बघा, त्रिकोणाचा आकार कशा पद्धतीप्रमाणे ठेवला आहे तो पहिल्यांदा काळजीने लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला जोडताना काही हे येणार नाही. वरती आपली बंद बाजू आहे, खाली आपली खुली बाजू आहे. अशा पद्धतीप्रमाणे हे त्रिकोण ठेवून आपण व्यवस्थित हे बघा पूर्णपणे गळ्याभोवती इथे आता मध्य सेंटरवरती एक मार्किंग केली मी. मार्किंग करून झाल्यानंतर तिथेपर्यंत मी थोडंसं मार्जिन सोडलं आणि त्याच्या पुढे पण आपण जिकडे त्या साईडला जेवढं सोडलेलं आहे त्या साईडला पण सेम, ह्या साईडला पण सेम तेवढंच मार्जिन सोडायचं आणि पूर्णपणे जे आपण त्रिकोणी आकाराच्या पाकळ्या तयार केलेल्या आहेत त्या आपण पूर्णपणे जोड द्यायचं. फक्त पुढे आपण अर्धा इंच मार्जिन सोडत पूर्णपणे गळ्याच्या भोवती आपण ह्या अशा पद्धतीप्रमाणे जोड द्यायचं आहे बघा. आता इथे काय करायचं, थोडासा धागा माझा इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडासा धागा ह्या साईडला गेला त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित जोडताना बरोबर फिनिशिंगच्या सहाय्याने व्यवस्थित जोडायच्या, म्हणजे आपल्याला नंतर त्या पाकळ्यांची आपण व्यवस्थित डिझाईन जी करणार आहोत ती डिझाईन व्यवस्थित दिसली पाहिजे, प्रॉपरली आपला व्यवस्थित गळा हा पूर्णपणे तयार व्यवस्थित आणि सुंदर अशी आपली डिझाईन बनवायची असेल तर थोड्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्याला व्यवस्थित फॉलो करायला लागतात. आपली शिलाई कशी जाते किंवा शिलाईतून बरोबर त्रिकोण ते जे त्रिकोणावरती आपण शिलाई करतो ते व्यवस्थित कडेने व्यवस्थित जाते का. आता त्रिकोणावरती व्यवस्थित शिलाई करून हा बघा अशा पद्धतीप्रमाणे पुढे जे एक्स्ट्रा मार्जिन राहिलेलं आहे ते व्यवस्थित कट करायचं. हे बघा एक्स्ट्रा मार्जिन पुढे कट केलं, सगळं मी एक्स्ट्रा मार्जिन कट केलेलं आहे. आता आपण ते साईडला ठेवूया. आता परत एकदा मी 3 इंचाचा चौकोनी तुकडा घेतलेला आहे. खालून 2 वेळा फोल्ड करून त्रिकोणी आकारात शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर खालचं जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट केलं. आता सुईच्या धाग्यामध्ये मी सुई ओवलेली आहे. खालून सुई घ्यायची आणि जशा आपण हात शिलाई घालतो त्या पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या इथे बघा प्लेट हे टाकायच्या आणि त्याच्यानंतर दोन्ही एकत्र करून आपण तिथे व्यवस्थित एक पॅक करायची, म्हणजे तिथं घट्ट अशी एक पाकळी तयार करायची आहे. त्या पद्धतीप्रमाणे पुढे आपल्याला या पाकळीला बघा अशा पद्धतीप्रमाणे आपली पाकळी तयार होते. हा कलर पूर्णपणे डार्क असल्यामुळे, चॉकलेटी कलर असल्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर इथे बघा बारकाईने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्रिकोण करायचा 3-3 इंचाचा त्रिकोण करून 2 वेळा त्रिकोण खालून शिलाई करायची. सुईच्या धाग्यामध्ये वरून खालून सुई धागा ओवून घ्यायचा आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं, म्हणजे आपण हात शिलाई घालतो त्या पद्धतीप्रमाणे. आणि पहिला आणि पुढचा धागा करून पूर्णपणे आपण अशी पूर्णपणे पक्की गाठ तिथे करून घ्यायची. आणि सगळ्या पाकळ्या ओवून घेतल्या सुईच्या धाग्यामध्ये, पुढे थोडासा धागा सोडायचा आणि सगळ्या पाकळ्या व्यवस्थित पहिल्यांदा सेट करायच्या. सेट करून झाल्यानंतर पहिला धागा आणि पाठीमागचा शेवटचा धागा दोन्ही धागे थोडे थोडे सोडलेले आहेत. त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा पाकळी आपण व्यवस्थित सेट करायची. सेट करून झाल्यानंतर तिथे आता आपल्याला काय करायचं आहे, गाठ मारायची. तर पहिल्यांदा आपल्या सगळ्या पाकळ्या व्यवस्थित बसल्या का ते चेक करायचं, कुठे मार्जिन एक्स्ट्रा राहते का किंवा मागे पुढे झाल्यात का ते बघायच्या, नाहीतर फूल आपलं हे व्यवस्थित दिसणार नाही, ह्याची दक्षता घ्यायची. त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपल्याला फूल तयार करायचं असेल तर ती थोडीशी काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे तिथं, हे लक्षात घ्या. आता इथे माझं फूल तयार झालं, त्याच्यावरती सुंदर असा मी छोटासा पॅच जोडणार आहे. आता इथे बघा मी एक <clears throat> खालून त्रिकोण आकार घेतला आणि एक पट्टी तयार केलेली आहे 2 इंचाची. आता खालून जर 2.5 इंचाची असेल ती डबल फोल्ड मी केली आणि त्या पद्धतीप्रमाणे खालून शिलाई करून घेतली. आपण जसे बंद तयार करतो त्या पद्धतीप्रमाणे ह्या फुलाला आपण छोटेसे खाली हे बघा अशा पद्धतीप्रमाणे 2 मी हे बंद तयार केलेले आहेत. आणि आता इथे हे बंद आहेत तेवढे मी दोन्ही एक एक केले, म्हणजे दोन्ही एकत्र केले, त्यांचं सेम मार्जिन पकडलं आणि कट केले. कट करून झाल्यानंतर आता एकावर एक अशा पद्धतीप्रमाणे ठेवायचे. शिलाईच्या धाग्यामध्ये आता सुईच्या धाग्यामध्ये धागा ओवला, त्याच्या पद्धतीप्रमाणे दोन्ही मी जोडून घेतले. जोडून घेतल्यानंतर फुलाला पण ते आपण सुईच्या धाग्यानेच पक्के करून घ्यायचे आहेत. बघा मागे पुढे करून 1 2 3 शिलाईचे धागे टाकून घ्यायचे. हे बघा असे शिलाईचे धागे टाकून घेतल्यानंतर परत काय करायचं आपल्याला, आपण आता इथे आपला जो ब्लाऊजचा मगाशी आपण मध्य सेंटर पकडून आपण जे मार्जिन ठेवलं होतं तिथे व्यवस्थित आपण अशा पद्धतीप्रमाणे हे जे आपण फूल तयार केलेलं आहे ते व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. फक्त मध्य सेंटर पकडा व्यवस्थित आणि त्या पद्धतीप्रमाणे जोडा. आता जे मगाशी मी पॅच लावणार होतो तो मी का लावला नाही, कारण की इथे आपल्याला बरेचसे धागे म्हणजे हात शिलाई घालावी लागणार आहे, कारण सगळे आपल्याला व्यवस्थित पॅक करावे लागणार आहेत. त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे खालून वरती किंवा वरून खाली अशा पद्धतीप्रमाणे 2-3 वेळा तरी आपल्याला ही जोडून घ्यायची आहे व्यवस्थित, त्याच्याशिवाय ते व्यवस्थित पॅक होणार नाही, कारण की हा सुईचा धागा आहे. कमीत कमी 4-5 वेळा तरी अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला टाके घालावे लागणार आहेत. मशीनचा धागा वेगळा, सुईच्या धाग्यामध्ये थोडंसं हे असतं, त्या पद्धतीप्रमाणे आपण, आणि हा कस्टमरचा ब्लाऊज आहे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित काळजी घेऊन आपण पूर्णपणे घट्टच करून घ्यायचं, त्या पद्धतीप्रमाणे ही काळजी घ्यायची. हे बघा आता हे पूर्णपणे व्यवस्थित जोडलं. त्याच्यानंतर आता इथे आपण पॅच हा जोडू शकतो. गमच्या साहाय्याने आपण थोडासा मी हा, तुम्ही तर छोटंसं शोचं बटन जरी लावलं तरीसुद्धा चालेल, पण इथे मी छोटासा इथे छोटा पॅच आहे तो मी इथे जोडणार आहे. बघा हे बघा आता हे मी घेतलेलं आहे, थोडासा वेळ सुकायला लागेल. त्याच्यानंतर आता इथे आपण ही मगाशा ज्या पाकळ्या जोडल्या त्रिकोणी त्या आपण ह्या आता अशा पद्धतीप्रमाणे, कशा पद्धतीने सुईच्या धाग्यामध्ये धागा ओवलेला आहे, खालून वरती घेतली सुई, त्याच्यानंतर जी पाकळी आहे ती पाकळी बरोबर मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे घडी टाकायची आणि त्याचं इथं सुंदर फूल होतं. फूल झाल्यानंतर त्याच्या मध्यभागावरती आपण हे बघा खाली फक्त दुमडायची पाकळी, जी पाकळी ह्या साईडला असते ना, आता ती पाकळी आपण बरोबर मध्यभागी घ्यायची आणि मध्यभागी करून खाली अशी दुमडायची. दुमडून झाल्यानंतर आपण तिथे एक छोटासा मणी लावायचा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं व्यवस्थित आणि बारकाईने हे काम करायचं आहे. थोडासा वेळ लागणार आहे, सावकाश करायचं, काही गडबड करायची नाही. डिझाईन आपली सुंदर दिसण्यासाठी हे बघा सुंदर मी बारकाईने बराचसाच वेळ लागला मला, कमीत कमी अर्धा तास हे सगळे मणी लावण्यासाठी वेळ गेला. तर आपण अशा पद्धतीप्रमाणे काम व्यवस्थित केलं तर परफेक्ट फिनिशिंगच्या साहाय्याने आपला हा पाठीमागच्या गळ्याचा आकार आणि डिझाईन सुंदर होते. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.